त्राल भागात आज सुरू असलेल्या चकमकीत 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आले. जैश ए मोहम्मद संघटनेच्या आसिफ, आमिर आणि यावर या दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात यश मिळाले. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानातल्या दहशतवाद्यांचं आणि त्यांना मदत करणाऱ्या पाकिस्तानी सैन्याचं कंबरडं मोडल्यावर आता भारतीय लष्करानं काश्मीरात शोधून शोधून दहशतवादी मारायला सुरुवात केली आहे. बैसरण हल्ल्यानंतर आर्मीच्या हिटलिस्टवर सध्या 14 दहशतवादी आहेत, त्याच यादीतले हे तिघे आहेत अशी माहिती मिळते. मंगळवारी शोपियानमध्ये लष्कर ए तोयबाच्या 3 दहशतवाद्यांचा खात्मा झाला, तर आज जैश ए मोहम्मदच्या 3 दहशतवाद्यांचा देखील खात्मा करण्यात आलाय. दरम्यान यावर IGP Vijay Kumar Birdi यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
Security forces got specific information regarding the movement of terrorists in that area. Accordingly, cordon was laid off and it led to the ensuing of encounter between security forces and hold up terrorists. So far, we have observed a few bodies of terrorists. 3 bodies are observed, but operation is still going on at this moment. It will take some time to sanitize and conclude. So identities and affiliation could only be divulged only after that.
तर जैश ए मोहम्मदचे 3 दहशतवादी आजच्या चकमकीत ठार झालेले आहेत. त्यामुळे भारतीय लष्कर आणि दहशतवाद्यांच्या झालेल्या चकमकीत आता या दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलेलं आहे. बैसरण हल्ल्यानंतर 14 दहशतवादी हे भारतीय लष्कराच्या हिटलिस्टवर आहेत. आज त्रालमध्ये ही चकमक सुरू आहे. भारतीय सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये ही चकमक होते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.